आपण पाहत आहात Rajgad न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
मागच्या 2 महिन्यांपासून पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे. फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुलाच्या उद्घाटनाला येता यावं म्हणून महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांनी पुलाचं काम लांबवलं असल्याचे आरोप करत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी राजाराम पूल या ठिकाणी आंदोलन केलंय. पुढच्या 4 दिवसात तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना किंवा नरेंद्र मोदी यांना मात्र 4 दिवसात उड्डाणपूल वाहतुकीसाठी सुरू करा, नाहीतर येत्या 13 तारखेला महाविकास आघाडीचे 3 घटक पक्ष एकत्र येऊन पुलाचं उद्घाटन करू. महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांनी आता महापालिकेचा आणि प्रशासनाची कामे करावीत. त्यांनी आता देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारचा दबाव फेटाळून लावावा.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. उड्डाण पूल पुणेकरांसाठी सध्या चर्चेचा विषय बनलेला आहे. राजाराम पुलाजवळ नवीनच नुकताच आत्ताच बांधकाम झालेला उड्डाण पूल, ज्याच्यावरील अजून देखील वाहतूक सुरू करण्यात आलेली नाही आहे. फक्त उद्घाटनाअभावी यावरील वाहतूक अजून देखील सुरू करण्यात आली नाही आहे. ठेकेदारांकडून असं बोलण्यात येते की अजून देखील पुलावरचं डांबरीकरण झालेलं नाही आहे. मात्र हा पूल केव्हा सुरू होणार याचा निषेध करत शरदचंद्र गटाकडून आज आंदोलन करण्यात आलं. प्रशांत जगताप हे काय म्हटलेत पाहूया.
मागची तब्बल 5 वर्ष जे उड्डाण पुलाचं नाही का एकूणच कामकाज चालू आहे. पुणेकरांच्या नाही का मतांच्या जीवावर महापालिका लोकसभा विधानसभेच्या निवडणुका जिंकण्याकरता या उड्डाण पुलाचं काम लांबवण्यात आलं. मागच्या 2 महिन्यापूर्वी हा उड्डाण पूल तयार आहे. फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना या उद्घाटनाला येता यावं म्हणून स्थानिक आमदार माधुरीताई मिसाळ असतील किंवा भीमरावजी तापकीर असतील, या दोघांच्या हट्टापोटी Pune महापालिकेचे आयुक्त राजेंद्रजी भोसले या उड्डाण पुलाचं नाही का एकूणच खुला करण्याचं कामकाज हे लांबवत आहेत. मागची 4-5 दिवस कडक ऊन पडून सुद्धा डांबरीकरणाला वेळ नाही असं खोटं कारण दिलं जात आहे आणि म्हणून या नका उड्डाण पुलाच्या खुला करण्याच्या मागणीकरता आम्ही आज आंदोलन केलेलं आहे. आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही Pune महापालिकेला इशारा दिलेला आहे, पुढच्या 4 दिवसात तुम्ही देवेंद्र फडणवीसांना आणा, नरेंद्र मोदींना आणा किंवा या ठिकाणी जो बायडनला आणा, हा उड्डाण पूल तुम्ही 4 दिवसात खुला करा, नाही तर 13 तारखेला महाविकास आघाडीचे तिन्ही घटक पक्ष, ज्याच्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरदचंद्रजी पवार हा आमचा पक्ष, उद्धवजींची शिवसेना, काँग्रेस पक्ष यांच्या कार्यकर्त्यांच्या वतीने 13 तारखेला आम्ही सगळे हा उड्डाणपूल खुला करू. डांबरीकरण हो अथवा नाही हो, हा उड्डाणपूल किती जरी पोलीस बंदोबस्त असला तरी आम्ही खुला करू. आयुक्त राजेंद्र भोसले यांनी महापालिकेचा आयुक्त आणि प्रशासक म्हणून कामकाज करावं. त्यांनी आता देवेंद्र फडणवीसांचा आणि राज्य सरकारचा दबाव जुगारून लावावा अशी आमची त्यांना विनंती आहे. कृपया या ठिकाणच्या सिंहगड रस्त्यावरच्या लोकांची तारांबळ तुम्ही पहा, त्यांच्या सहनशीलतेचा अंत बघू नका. हा इशारा किंवा ही विनंती या निमित्ताने मी राजेंद्र भोसले यांना करू इच्छितो.
धिक्कार असो,
उड्डाणपूल पुणेकरांसाठी ठरला चर्चेचा विषय. शरदचंद्र पवार गटाकडून राजाराम पुलाजवळ आंदोलन करण्यात आलंय. मागच्या 5 वर्षांपासून उड्डाणपुलाचं काम सुरू आहे. पुणेकरांच्या मताच्या जीवावर महानगरपालिका लोकसभा विधानसभा जिंकण्यासाठी पुलाचं काम लांबवण्यात आलंय. मागच्या 2 महिन्यांपासून पुलाचं काम पूर्ण झालेलं आहे. फक्त राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पुलाच्या उद्घाटनाला येता यावं म्हणून महापालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांनी पुलाचं काम लांबवलं असल्याचा आरोप करत राष्ट्रवादी कार्यकर्त्यांनी राजाराम पूल या ठिकाणी आंदोलन केलंय. मागच्या 2-4 दिवसांपासून ऊन पडून देखील डांबरीकरण करू शकत नाही. आज या आंदोलनातून पुणे महानगरपालिकेला इशारा दिलेला आहे. महानगरपालिकेचे आयुक्त राजेंद्र भोसले यांनी आता महापालिकेचे आणि प्रशासनाची कामे करावी. त्यांनी आता देवेंद्र फडणवीस आणि राज्य सरकारचा दबाव फेटाळून लावावा. प्रतिनिधी वर्षा काळे, पुणे.
आपल्या राजगड न्यूज चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.